देवरुख रत्नागिरी मार्गावरील आंबव सुतारवाडी बस थांब्याजवळ कारची दुचाकीला जोरदार धडक बसून अपघात झाला. या अपघातात मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला तर मागे बसलेला एक जण जखमी झाला. हा अपघात सोमवारी 2:30 वाजेच्या सुमारास महेंद्र महादेव बारगुडे, वय वर्ष 42, राहणार किरडुवे बारगुडेवाडी, तालुका संगमेश्वर असं मृत तरुणाचं नाव आहे. महेंद्र बारगुडे हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 08 F 1957 याने मोटरसायकलवर देवरुखहून आपल्या किरडुवे गावी जात होता. त्यांच्या पाठीमागे प्रवीण बारगुडेही बसलेले होते. त्यांची दुचाकी आंबव सुतारवाडी बस थांब्याजवळ आली असता रत्नागिरीहून देवरुखच्या दिशेने येणाऱ्या कार क्रमांक MH 09 C 7491 ने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात महेंद्र बारगुडे हे गंभीर जखमी झाले. त्यांना देवरुख येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तर त्यांच्या मागे बसलेले प्रवीण बारगुडे हे जखमी झाले. त्यांना रत्नागिरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.